श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की चांगली वेळ येण्यापूर्वी देव देतात असे संकेत आहेत की ते देव देतात, पण ते आपल्याला कळायला पाहिजे ते कोणते आहेत. तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चांगली वेळ असो, आपल्या आयुष्यामध्ये असं खूप वेळेस घडतं की आपला डोळा फडफडतो किंवा बाहेर कुत्रे रडतात किंवा मांजर रडत असेल तर आपण म्हणतो, आपण लगेच शांत करतो त्यांना किंवा हाकलून देतो की काहीतरी घडणार असेल म्हणूनच हे असे करतायत. तर या अशा काही गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये काहीतरी सत्य आहे म्हणून त्या गोष्टी वास्तुशास्त्रामध्ये किंवा सांगितले गेलेले आहेत. तर तेच आपल्याला कळायला हवं. आणि चांगली येळ चांगली वेळ येण्यापूर्वीचे सुद्धा असे काही संकेत आहेत की ते देव आपल्याला देतात, तर ते आपल्याला कळायला हवं. तर ते न नक्की कोणते, तर हे बघूयात आपण. तर पहिलं आहे की तुम्ही जर झोपलेले असणार आणि सकाळी जर उठले तर सकाळी उठल्याबरोबर जर तुम्हाला कोळी हा त्याचं घर विणताना जर दिसला तर समजायचं की तो एक शुभ संकेत आहे. म्हणजे आपण कोणत्या जर कामा कामाला जाणार असणार तर ते काम तुमचं पूर्ण होणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने काही अडथळा न येता पूर्ण होणार आहे, याचा अर्थ असा आहे. तसंच सकाळी उठल्याबरोबर जर तुम्हाला घंटा किंवा शंख याचा जर आवाज येत असेल किंवा मंत्रांचा आपल्या घरातून म्हणा की दुसऱ्या घरात दुसऱ्यांच्या घरातून म्हणा, तर हा पण एक शुभ संकेत आहे. तर त्याच्यानंतर आहे की तुम्ही घरात बाहेर पडल्याबरोबर अचानक एखादा पक्षी जर तुमच्याजवळ येऊन उभा राहिला किंवा तुमच्यासमोर आला तर तोही तो सुद्धा एक शुभ संकेत असतो. म्हणजे तुम्ही जर कुठे जात असणार तर ते तुमचं काम पूर्ण होईल. त्याच्यानंतर एखादी महिला जिने लाल कलरची साडी घातलेली आहे, पूर्ण शृंगार केलेला आहे, सगळं बांगड्या वगैरे टिकली सगळं लावलेलं आहे, अशी सुद्धा महिला जर तुम्हाला दिसली कुठे जाताना तो सुद्धा एक चांगला संकेत असतो. त्यानंतर पुढचं आहे की घरातल्या आपलं जे नारळ असतं मंगल कलश, त्या नारळाला जर तडा गेला तर तो सुद्धा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे. कारण म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्या घरावर काहीतरी संकट येणार येणार होतं आणि ते ते नारळ आहे ते त्यावर येतं म्हणून ते द नारळाला तडा जातो, याचा अर्थ असा असतो. तर आपल्या दारामध्ये किंवा आजूबाजूला तुळस उगवणे हा सुद्धा एक चांगला संकेत.
चिमणीने घरात घरटं करणं हा सुद्धा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे.
तुमच्या घरात जर काळ्या मुंग्या झालेल्या असतील व त्या म्हणजे काही गोड वगैरे काही नसतानासुद्धा सरळ एका रेषेमध्ये जर काळ्या मुंग्या जात असतील किंवा वर्तुळ करून जर कुठे काळ्या मुंग्या असतील तर तो सुद्धा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे.
तुमच्या घराच्या आजूबाजूला जर तुम्हाला कुठे म मुंगूस दिसला असेल तर हा सुद्धा एक शुभ संकेतच आहे. त्यानंतर धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्हाला घरात पाल दिसली असेल तर हा सुद्धा एक शुभ संकेत. महिलांचा जेव्हा डावा डोळा फडफडतो तेव्हा तो सुद्धा एक शुभ संकेत मानला गेलेला आहे. आणि डावा हात जेव्हा खाजतो तेव्हा पैसे येणार आहेत असा त्याचा समज आहे. आणि उजवा हात जेव्हा खाजतो महिलांचा तेव्हा अनावश्यक खर्च होणार आहे असा समज आहे. स्वप्नामध्ये सोनेरी साप येणं हा सुद्धा शुभ संकेत मानला जातो. तुमच्या स्वप्नात तुम्हाला अथांग पाणी दिसणं, समुद्र दिसणं हा सुद्धा एक चांगला शुभ संकेत आहे. तर हे सगळे संकेत आहेत की जे देव आपल्याला देत असतात, म्हणून याकडे लक्ष ठेवा. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा समज आहे. जुने लोक असे मानत होते. श्री स्वामी.